घोंगडे वस्ती येथील नवदुर्गा माता मंदिर येथे नवरूप वेशभूषा आणि नवकन्या पूजन संपन्न झाले. घोंगडे वस्ती येथील जय भारत समाजसेवा नवरात्र महोत्सव मंडळ संचलित श्री नवदुर्गा माता मंदिराच्या कळसारोहण निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. मंगळवार चार फेब्रुवारी रोजी श्री ललिता सहस्त्रनाम पारायण व नवरूप नवकन्या पूजन पार पडले. गुप्त नवरात्री निमित्त तसेच सुवर्ण कळसारोहण प्रित्यर्थ नवदुर्गेचे नवरूप वेशभूषा करून विशेष मंत्राद्वारे नवकन्या पूजन भजन स्तुती सुमनांजलीद्वारे भक्तिमय वातावरणामध्ये अकरा दाम्पत्यांच्या हस्ते लोककल्याणार्थ संकल्पनेने पूजन करण्यात आले. यावेळी एकावन्न कन्यांचे विशेष अतिथी षोडशमा मातृका, सप्तमातृका योगिनी पूजन करण्यात आले.
रसज्ञानसेविनी वृत्तापुरादिनारूप सर्वन्तर्यामिणी सती ब्रह्माणि ब्रह्मजननी भवविग्रहधारिणी अजयाख्या निर्मुक्ता मुक्ता चित्रप्रसादिनी अध्यापकचारिणी सूत्रप्रिया श्रुतिपते श्रुति संस्कृतवैभवा बन्धुवाकुसमाप्राप्त्या बाला लीला विनोदिनी सुमङ्गले शुभकरे शिवेशा वेदतर्पण सन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा शिवशङ्करी जपा पुष्पाणि वाकृते ओजोवती सुरनिषोदनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशे.
यावेळी अखिल भारतीय हिंदू बहुभाषिक पुरोहित संगमचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिला पंतुलू यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.